वेध मनाचा शोध बातमीचा, नायकांचा नायक, राष्ट्रनायक, RHTC news network.
नमस्कार, RHTC न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मयत पतीच्या रिक्त झालेल्या जागेवर प्रकल्पग्रस्त अंतर्गत प्रगत कुशल प्रशिक्षणार्थी म्हणून शासन सेवेत घेण्याच्या न्यायमागणीसाठी अश्विनी विकास मुंडे, राहणार डाबी, तालुका परळी वैजनाथ, जिल्हा बीड यांनी आपल्या दोन लहान चिमुकल्या मुलांसह उपविभागीय अधिकारी कार्यालय, परळी वैजनाथ, जिल्हा बीड या कार्यालयासमोर प्रजासत्ताक दिन म्हणजेच 26 जानेवारी 2024पासून आमरण उपोषण सुरू केले आहे. त्यांचा आज उपोषणाचा चौथा दिवस असून उपोषणकर्त्याची प्रकृती खालावल्याचे चित्र दिसून येत आहे. परळी औष्णिक वीज निर्मिती केंद्रामध्ये विकास मुंडे हे प्रगत कुशल प्रशिक्षणार्थी म्हणून शासन सेवेत कार्यरत असताना त्यांचा दिनांक 3/8/2018 रोजी मृत्यू झाल्यामुळे त्यांच्या रिक्त झालेल्या जागेवर प्रगत कुशल प्रशिक्षणार्थी म्हणून शासन सेवेत घेण्याच्या न्यायमागणीसाठी अश्विनी विकास मुंडे यांनी आपले उपोषण सुरू केले असून आज उपोषणाचा चौथा दिवस असल्यामुळे त्यांची प्रकृती ढासळल्याचे चित्र दिसून येत आहे. परळी औष्णिक वीज निर्मिती केंद्राचे प्रशासन हे सदर प्रश्नाबाबत मुंबई कार्यालय येथे 6 फेब्रुवारी रोजी मीटिंग आयोजित केल्याचे सांगून उपोषण मागे घेण्याची विनंती करत आहेत. परंतु यावर उपोषणार्थीचे समाधान न झाल्यामुळे ते आपल्या उपोषणावर ठाम असून प्रशासनाने तात्काळ याची दखल घेऊन मार्ग काढणे आवश्यक आहे. RHTC news network, Parli.